कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
एक मिनिट.
शिरूर हवेली निकाली शिरूर
साईराम दादा, दादा पैलवान गरम होऊन आलेले असतात, ते काढण्याच्या नादामध्ये अजून पाच मिनिटं जातात, दुखापत होऊ शकते. सीजन आता सुरू झालेला आहे. विनंती, कुस्ती चालू करा, ते बाय the way मध्ये काढतील ते पोरं,
शिरूर हवेली निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानातील खास आकर्षण असणारी आणि सर्व प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी ठेवलेली ही कुस्ती आहे. अशी कुस्ती लागते. देवा थापा, एक ठेंगणी मूर्ती असलेला देवा थापा, परंतु यूट्यूब चॅनलवरती स्टार कुस्तीगीर म्हणून ज्याची नोंद केली गेली आहे. हो, तो टेबल सुद्धा उचलाव आयोजन कमिटी, तो टेबल सुद्धा घ्या साईडला, विनंती.
कारण तुम्हाला बरंच काय बघायला मिळणार आहे. स्टेज आणि गदेचं पलीकडे घ्या.
हो,
हा, फिरत राहा फक्त,
कुस्ती कोणत्या टोकाला जाईल आणि कुठून कसे खालीवर होईल सांगता येईल का हो धायगुडे सर?
नाही काही सांगता येत.
हो, मला तर काही समजत नाही कुस्ती.
ज्याला समजत नाही त्याच्यासाठी थापा आहे.
हो, थापा
देवा थापा फार मोठी प्रसिद्धी मिळवली.
आणि
आवी दादा जरा आखाड्यात फिरा तुम्ही.
युट्यूबचा स्टार प्रचारक बघा.
हो हो हो. आता दोन्ही पंचांची हालत खराब झाली, ओढून आणावं का उचलून आणावा?
हो, थांबा फिर.
खेळू द्या, खेळू द्या, खेळू द्या, चलू दे ते, तुम्ही मधीच पडू नका.
आणि प्रेक्षकांची उत्कंठा शिगेला लागलेली आहे. हा देवा थापा नेमका करतोय काय?
आवी दादा, आवी दादा जरा कुस्तीवर लक्ष द्या तुम्ही.
आणि
शबास.
वा, वाजवा टाळ्या. शबास. मनोरंजन, फक्त आणि फक्त मनोरंजन या कुस्तीमधून घ्यायचं. सर्वांना विनंती.
हो, एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा जय जयकार करूयात. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. परमेश्वराचं नाव घेताना मी पण बाजूला सरा आणि एकदा सर्वांनी हात वर करा. बोलो बजरंग बली की. ज्यानं ज्यानं हात वर केला ना देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही. आमचं जय मल्हारनाथ त्याला जीव नाही. बोलो बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
एक नाम तत्व दृढ धरी रे मना, हरीशी करुणा येईल तुझी, ते नाम सोपारे रामकृष्ण गोविंदा, वाचेसी सदा जपे आधी.
हरी रे म्हणा हरीसी करुणा येईल तुझी, ते नाम सोपा रे रामकृष्ण गोविंदा, वाचेशी सदा जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वायामिक पंथा जाऊ नको. अरे हातभीत काढतो का काय त्याचा? पंचाची हालत खराब झाली आता. पंच तुम्ही मध्ये पडूच नका त्या वादात.
आणि
आणि केलेल्या कामाचं तेज अविनाश दादाच्या चेहऱ्यावरती झळकायला लागले. वहिनी घरी गेल्यावर दिष्ट काढायला विसरू नका, फेटायला भारी दिसायला लागलाय. आणि
खरंच मानलं त्याला पोरला.
अरे बाहेरून अचानक नका वाजता तो, हो अचानक वाजता नका हो. शबास देवा. आणि अरे बाबा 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 बाबा, प्युअर मनोरंजन आहे, प्युअर मनोरंजन आहे. शबास अमित. हा आणि घुटना ठेवला अमित ना.
या कुस्तीकडे पाहताना महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांनी या कुस्तीकडे केवळ मनोरंजन बघून पाहावे असं मी या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगतो. मानेचा घुटना ठेवलेला आहे देवा थापाच्या मानेवरती.
शबास,
बापरे, मध्ये या
चलो बीच में चलो थापा
अमित लाखा आणि देवा थापा.
आणि देवा थापा. एक हरिद्वारचा आणि दुसरा नेपाळचा.
हो,
शबास शबास अमित.
ए दादा, ए दाद्या, ए दादा,
बीच में चलो, बीच में बीच में बीच में बीच में, अरे बीच में लो, बीच में लो. हाँ थोड़ा तगड़ा है पता है, लेकिन तुम बहुत चालाक हो. शाबाश शाबाश.
ए दादा, ए साईडला हो ना राव.
हाँ ए मागे बीच में भागना नहीं, भागना नहीं. हाँ ओ टाळ्या वाजवा दोघांसाठी. शाबास.
पंचमंडळी जागेवरच थांबा, ते कुठंच जाणार नाही.
ए अमित मारना नहीं. हाँ हाँ नहीं, अभी भी पीछे जाएगा तो लेके आना हाथ पकड़ के. शाबास देवा.
वाजवा टाळ्या, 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 टाळ्या. पुन्हा एकदा कुस्तीला प्रारंभ.
श्रीकांत मध्ये पडतो काय? हा अरे बापा, चलो चलो सेकंड करो अमित, सेकंड करो. हाँ हाँ शाबाश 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 देवा, शाबाश अमित. पुश नहीं करना, पुश नहीं, कुश्ती लड़ो. हाँ हाँ धक्का मार रहा है. अरे मला समजूत घालावं लागेल ना तेवढं तरी. अरे बाप रे, हा शाबास. चलो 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 आम्ही. ए देवा, कैची नाही मारणार, कैची नाही मारणार.
हंगेश्वर सर, आता तुम्ही सांगा काय करायचं आणि काय नाही.
आता काही नाही, बघत राहायचं फक्त. शाबास. ओ बाप रे बाप. दोनों कंधे टिकने चाहिए. अमित, अमित अंदर आओ. ओ नहीं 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 नहीं. अरे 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 अरे. चलो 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 चलो.
आणि स्वतः माऊली जमणारे पैलवान सुद्धा कुस्तीचा आनंद घेत आहेत. मनोरंजन याला म्हणायचं मनोरंजन.
याच्याही पेक्षा त्या पोरानं खऱ्या अर्थानं या कलेच्या जोरावरती आज भारतभर प्रसिद्धी मिळवली. तर देवा थापासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या.
बरोबर.
शबास. निकाल अद्याप नाही, अद्याप नाही.
फिरते राहा, फिरते राहा, फिरते राहा.
फिरते बजरंगबलीच्या समोरचे पाहुणे इकडे या.
आणि पाठीवरती ताबा घेतलेला आहे अमित काकानं.
मेघराज इकडे या, मेघराज. हो शबास शबास शबास.
कमाल करतोय देवा थापा.
हो शबास. चलो चलो अमित चलो. हो हो हो.
बालाजी पैलवान, एखाद्या वेळेस गणेश काशीद पैलवानला धोबी बसली असती.
गणेश पैलवान तेवढं सावरून आहे आपलं. अरे बापा. हो शबास शबास. अरे शबास शबास. धोबी पछाड. ओ शबास शबास. हो धाक लावली. हो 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 हो. हलगेवाले हलगेवाले.